हो ना.
वापिस काय येणार नाही का? हा.
नाही रे, तसं काही नसतं म्हणतो.
मग?
आता जे घटना नव्हती व्हायला पाहिजे ते झाली, त्याला काय करणार आपण?
दादा काही येत नाही मित्रांनो.
आपण तयारी सर्व केली होती, कारण गाडी पण सांगितलेली होती गाडी.
इकडे दादा.
नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. जवळपास 10 वाजत आलेले आता आणि खूप दिवसानंतर राम भैया आलेला आहे आपल्या घरी. तर बघा, त्यांना व्हिडिओमध्ये सांगितलं होतं काल आम्ही कुठं जाणार आहे, कशासाठी चाललो. तर सर्व आमचं तयार झालं होतं जाण्यासाठी, पण व्हिडिओच असं काही घडलं की त्यामुळे आम्ही सध्या तिकडे जाणार नाही आहे. तर लगेच तुम्हाला फ्रंटचा कॅमेरा करून दाखवतो. तर रामभैया इकडेच नमस्कार कर सर्वांना.
नमस्कार.
बघा, खूप दिवसानंतर आलेला, तुला काय वाटत आहे, कसं काय?
मी आता एक वर्ष झालो आलो नाही आताच्या गावाला.
हां हां
काल रात्रीच आलो. ते अचानक ठरलं माझं यायचं म्हणून, त्यामुळे आलो.
हां
पण काहीतरी घडल्यामुळं त्याचा कार्यक्रम आता पुढं ढकलला.
मुलीचा आजोबा वारल्यामुळं.
त्यामुळे आता नेक्स्ट टाईम परत येईन मी, त्याचा पण व्हिडिओ शूट करेल. त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढला नाही. तर वहीनच आता एक 15 दिवस काही जमणार नाही त्यांना. 15 दिवसात नंतर त्यांचा कार्यक्रम स्टार्ट होईल. तर बाकीचे तर व्हिडिओ विजू भाऊचे बघतच असाल तुम्ही.
हां. तर मित्रांनो बघा, आता कालच वाढदिवस झाला मनस्वीचा, तो व्हिडिओ टाकलेला आहे मी, तो तुम्हाला दिसत येईल.
हां हां.
एक प्रकारचा असं सर्व काही कार्यक्रम चालू होते थोडे थोडे.
आणि एकटाच म्हणजे माझे वडील आणि मीच आलेलो आहे.
हां हां हां, त्याला सर्वांना म्हटलं होतं याचं, पण ते म्हणत आम्ही पुढच्या वेळेस येणार, आता काही विषय नाही.
आईन वहिनीन भाऊ नाही आला. हां हां.
पण मामा आणि राम सध्या आलेला आहे.
आजी पण नाही आली. आजी डायरेक्ट लग्नाला येणार आहे.
हां हां, आजीचं चालू होतं, पण आजी काही आलेलं नाही आहे.
हां.
तर बघा, अशा प्रकारे सर्व झालेले होतं तयारी आमचं, पण व्हिडिओच काही प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे आता हा प्रोग्राम काही तुम्हाला दिसणार नाही जो व्हिडिओमध्ये म्हटलं राम होता. तर तुम्ही इकडेच नमस्कार करा सर्वाला.
नमस्कार. नमस्कार. <laughs>
काम तर काय चालू आहे?
काय आता बसलो घरी.
बसलं आहे ना?
हो.
ते बघा दीदी आमची सुवर्णाताई, तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं ताईला, आणि ती पण आता खूप दिवसानंतर ती पण आली होती.
नमस्कार.
तिची इच्छा होती याची, पण सर्व काही डिसमोड झालं. तर असू द्या, आता काय असते, शेवटी घरून असतानाच झालं असं, तिथं गेल्यावर काही घडलं नाही असं, त्याच्यामुळे जाऊ द्या, जे काही झालं चांगलं झालं. तुला काय वाटते?
मला काहीच नाही वाटत.
काही नाही.
नाही.
तर मित्रांनो प्रकार अशा प्रकारे सर्व ताई पण येण्यासाठी गावून आली होती. बघा, कालच आलेले आहे, जवळपास चिखलीहून आलेले ते, खूप लांबून आहे. पाहुण्याची तब्येत व्यवस्थित नव्हती तरी पण ती आली. पण असं घटना अशी झाली की आता आम्ही जाणार होतो पिंजरला, म्हणजे गाव सांगितलं तुम्हाला, तिथंच होतं आपला प्रोग्राम, पण तो प्रोग्राम कॅन्सल झालेला आहे. त्याच्यामुळे आता होऊ शकते की हा व्हिडिओ जो कार्यक्रम होता तो लांबलेला आहे, आता 15 दिवसानंतरच येणार आणि सर्व जे आहे प्रोग्राम तर ते सर्व लांबत जाणार. पण अशा प्रकारचे सर्व काही जे व्हायला नव्हतं पाहिजे ते घडलं, त्याच्यामुळे आता सर्वजण नाराज झालेले आहे. होऊ दे आता, जे झालं आता काय त्याला काही इलाज असते, व्हायला नव्हतं पाहिजे पण झालं.
बघा अशा प्रकारे सर्व काही. रामभैया होता, रामभैया पण निघालेला आता, येईलच थोडा वेळात तो पण. कारण तो म्हणत होता की बा मला तुझ्या घरी यायचं आहे, खूप दिवसांतर मी आलो नाही. पण तो आला वेळेवरती, मग नंतर झालं कॅन्सल. तो म्हणतोय की थांबायचं नाही मला, कारण जायचं आहे.
वराडे सांगितलं का?
तर झाली आहे रामची बॅग पॅक पूर्ण आणि राम निघतोय आता.
चला मित्रांनो, आता डायरेक्ट जालन्याला गेल्यावर भेटतो.
हो, त्याचा जो आलेला होता पूर्ण, जसं ज्या कामासाठी आला होता ते काम काही झालेलं नाही आहे.
बॅग मामाच्या पाठीवर दे ना मग.
आता निघणार आहे थोड्या वेळातच.
चल
कर इकडेच बाय बाय कर. तर आता कधी होईल आपली भेट आता?
आता लग्नाला, आता साखरपुडा की घरपुडा काही नाही, डायरेक्ट लग्न आहे.
लग्नाला तर बंद नाहीच का? डायरेक्ट लग्न आहे ना,
हा, तू कधी येतो सांग बाबा आता.
फक्त डायरेक्ट तुझ्या लग्नाला.
Same to same.
Same to same, तू माझ्या लग्नाला ये, मी तुझ्या लग्नाला येतो.
तुम्ही रडाल को
नाही रे बाबा, मला रड.
नाही रे, नाही नाही,
तिकडे कर ना कॅमेरा. हा
कसं नाही नाही, लढाच काही नाही त्याचं काय.
रडच का तिच्यात?
रड नका म्हणते ते काय.
हो ना,
वापिस काय येणार नाही का? हा
नाही रे, तसं काही नसतं म्हणतात.
मग
आता जे घटना नव्हती व्हायला पाहिजे ते झाली, त्याला काय करणार
दादा काही येत नाही मित्रांनो, तिकडे दादा काही येत नाही.
आपण. तयारी सर्व केली होती, कारण गाडी पण सांगितलेली होती गाडी.
आता लय दिवसानंतर आले म्हणून आता जरा. हा
असं किंवा पाहुणे आले, सर्व पाहुणे वापस चालले आपल्या घरचे, तर होऊ शकते किंवा आता ते काय जे हातात नाही नसलं त्याला काय.
हा काय आपल्या हातात थोडी असतं ते. आजीला धाडून देऊ का?
बघा पूर्ण गाडी सांगितली होती, गाडी पण कॅन्सल झाली, कारण वेळ कॅन्सल करायला लागले गाडीला, कारण
आजीला धाडून देतो
हातचं असतं का आपल्या?
हां.
आज का? आम्ही का?
हातचं असतं का म्हणलं आपल्या?
मला वाटलं राहायचं असतं
अरे ते आता काय म्हातार माणूस होता.
राहा लागत होतं मग आजच्या दिवस जेवण करून जायचं होतं आता.
नाही.
थांब ना.
ते थांबून काय करता मला सांगा, तिकडे काम पुरं थांबून जाते ना.
गाडी कुठं राहते?
थांबून काय करतात?
बघा आता.
आपल्या दुकानात कोण नाही ना, दुकान आपण हँडल करतो ना. शंभो
बरं बरं, चालेल ये मग आता परत ये ये परत.
शंभो the main स्पेशल. हा चला.
तर मित्रांनो जात आहे पाहुणे आमचे वापस आलेले, कारण आता आणखी दोन तीन बरेचसे पाहुणे होते तर जे काही घरापर्यंत आलेले नाही, कारण ते तिकडून तिकडेच येणार होते. तर शेवटी आता काय जवळ.
देवा हो देवा.